माहेरून संसारोपयोगी साहित्य आणण्याकरिता विवाहितेचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याप्रकरणी सासरकडील चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत चिनार स्वप्नील शिंदे, राहणार पुण्याश्रय नगरी, श्री हरी प्लॉट क्रमांक नऊ, कुपवाड फाटा, SANGLI यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी संशयित पती स्वप्नील संभाजी शिंदे, सासू शशिकला संभाजी शिंदे, सासरे संभाजी रामचंद्र शिंदे, ननंद स्वप्नाली संभाजी शिंदे, राहणार पानमळेवाडी, तालुका तासगाव, सध्या राहणार प्लॉट क्रमांक तीनशे दोन, कृष्णलीला सोसायटी, तुषार पार्क, माधवनगर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी सांगितले की वीस जुलै दोन हजार तेवीस ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत फिर्यादी चिनार यांचा सासरकडील मंडळीने संसार उपयोगी साहित्य आणण्यासाठी तगादा लावला. तसेच माहेरकडील लोकांनी लग्नात घातलेले दागिने फिर्यादी चिनारकडून काढून घेतले, ते त्यांना परत दिलेच नाहीत. तसेच फिर्यादीचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.